हास गजेंद्र पाटलाचं नाव घेते तुमच्याकरता खास.
चांदीचा करण लेच्या गोळात कालिदास पाटला नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
वा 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 वा. हा, चला, पुढचं कोण आहे?
मी बी घेऊ काय?
तीन झाल्या, चौथी चला.
ते यमुनेचा घाट आणि नवनाथ पाटलाच्या नावाला आहे हळदी कुकाचा थाट.
नाही, नानीकडे यायचंय तिकडे, थांबा, तुमचं लय मोठा आहे. हा हा.
सद्गुरूच्या दासाला नमस्कार करा, आता तरी जय सद्गुरू म्हणा कुबेर.
हा. आणि चला, पुढं कोण राहिले?
विठ्ठलाला आवडतो जागा, रुक्मिणीला आवडतो झुबा, राजेंद्र पाटलाचं नाव घेते, सद्गुरू साक्षात परब्रह्म उभा.
पेटी वाजे, तबला वाजे, बासरी, नानासाहेब पाटला जीवा सुखी राहते सासरी.
अजून कोण? सोडा एक जण कोणीतरी. हा, सोडा.
सागवानी टेबलावर.
घेते.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, विलास पाटलांचे नाव घेते आग्रह केला म्हणून.
वा वा वा, मस्त. हा हा.
पंढरपुरी महाद्वारात हळदी कुंकाचे सडे, शहाजी पाटलाचं नाव घेते महालक्ष्मी पुढे.
बोला नम्रातल्या आईचं चांग भले. देवा पुढे घ्यावं लागते. हा हा.
आम्हाला माहित नाही हो, बाहेर गावच्या माणसाला आम्हाला काय माहिती?
नाही नाही, लय मोठं, लय मोठं पाहिजे, लय लांब का झालं पाहिजे. हा. ए थांबा, सगळे जणी थांबा जरा.
फाट्या खिडक्याला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी बारा, पान खात्याचा करा करा घाम येतो दरा दरा, काढते पदर घालते वारा, ती कोणाला परे परे देते सुपारे सुपारी देते, वाण्याला हंडा घेते, पाण्याला पाणी भरते गंगाचं, मकार बांधते भिंगाचं, माड्यावर माड्या 32 माड्या मधल्या माड्यात आत्याबाई, आत्याबाईच्या पुढं बाळ, बाळाच्या हातात डबी, डबीत 100 रुपये पायका आणि नवनाथ पाटलाचं नाव घेते सगळी मंडळी ऐका.
वा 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 वा, बेस्ट बेस्ट बेस्ट. ए, आजचा दिवस असतो, उद्या नाही कोण काय म्हणत.
आम्हाला काय माहिती, घ्या की. बाहेरच्या आम्हाला काय माहिती? अहो, काय तुम्ही नाही का, तुम्ही तर घ्यावं लागतं, तुम्ही इरडं घेतलेलं आहे.
तुम्ही बघता नाही एवढा मोठा खर्च करायचा नाही.
आकाशात चमकतात तारे, जमिनीवर चमकतात हिरे, उमेश पाटील हेच माझे अलंकार खरे.
घ्या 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 घ्या. हा.